घेतली महाराज कुठं? दिल्लीला. जगातली गुबडं आली, त्याच्यात एक मोठा गुबड होता का, तो अध्यक्ष झाला. मिटिंगची वेळ रातच्या 12 ते पहाटे 4. विषय काय होता? गुबड म्हणला, अरे लोक म्हणते सूर्य आहे, सूर्य आहे, सूर्य आहे, सूर्य कोणी बघितलाय का? ते म्हणले नाही. सूर्य मानायचं का नाही? 12ला मिटिंग झाली, पहाटे 4ला सूर्याच्या विरोधात टाळ्या वाजून ठराव मंजूर झाला. पण सकाळी 6:30ला सूर्य उगवला का नाही हो? कशी काय गुबडाच्या जातीची आहेत. ओ महाराज, देव आहे का? मग देव आहे तर दाखवा ना. देव काय आमच्या बापाचा घरचे का गडी ऊसात दाखवा येतो. मग देव आहे का? आता चेअरमन साहेब सांगा, तुमच्या कोंबडीमध्ये जर्सी गाय आहेत का? म्हैशी, गावरान गाया, डेअरी आहे ना? मग 5 लिटर तुम्ही दूध ठेवलं निरसन कराय, त्यात लोणी आहे का? आहे का? मग दिसतंय का? नाही. आहे का नाही सांगा नक्की मला. हा, मग कसं काय नाही दिसत? त्याला काय करावं लागतं? इरचण घालावं लागतं. काय त्याला मंथन करावं लागतं, अर्धा किलो एक पोळी. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात,
मंथनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ संताची मार्ग, वाया व्यर्थ संताची मार्ग, वाया व्यर्थ संताची मार्ग.
काही माशीचे जात दिसली. माशी जात काय करते सांगू? आपण जेवण करीत करीत आलो ना, शेवटच्या घासाला माशी जाती. बरं, माशीला काय उपयोग आहे का? माशीला उपयोग नाही, खाणाऱ्याला उपयोग नाही, ती बाहेर काढते. तुकाराम महाराजांचं 9:45 वाजता माशीच्या जातीकडे लक्ष गेलं. ए अरे आज कीर्तन सप्ताह चालू आहे महादेवाच्या मंदिरात, चल ना कीर्तनाला. अरे काय सप्त्याला जायचं हे? अजिबात सप्त्याला नाही जायचं, चल. नाही नाही नको. अरे वर्गण द्यायची, वर्गण द्यायचं नाही. अरे सप्ताह धार्मिक आहे, नाही द्यायचं, सप्ताह बंद पाडला पाहिजे. ती तुकाराम महाराजांचं लक्ष गेलं माशी जातीत. तुका म्हणे सत्य कर्मा होय सारी म्हणा.
घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे.
तुका म्हणे सत्य कर्म होय साई घातली.